नमस्कार मित्रांनो, Abhi ka joonun या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण swimming poolमध्ये सेक्शन कसा मारला जातो आणि त्यात जी swimming poolला खाली घाण बसली जाते पाण्यात ती कशी काढली जाते हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मग आज आपण बघूया सेक्शन कसा मारतायत ते swimming poolमध्ये. आपण इथे पाईप लावून घेणार आहोत, ज्या पाईपातनं सेक्शन मारल्यावर या पाईपातनं घाण या फिल्टरमध्ये येते आणि या फिल्टरमधनं बॅकवॉश करून ती घाण बाहेर काढली जाते. आता इथे फिल्टर चालू चालू करून सेक्शन मारायला सुरुवात होते. समोर सेक्शन मारणं चालू आहे. त्या सेक्शनमध्ये पाईपातनं swimming poolच्या खाली जी घाण बसलेली ती पूर्ण या पाईपातनं पास होऊन या फिल्टरमध्ये जाऊन ती यातनं बाहेर फेकली जात आहे. खाली swimming poolला तुम्ही घाण बसलेली ती पाहू शकता. ती कशा प्रकारे बाहेर काढली जाते हे तुम्हाला मी दाखवतो आता. जिथे जिथे सेक्शन फिरवला जातोय तिथे तिथे पूर्ण क्लीन होत आहे. swimming pool खराब झाल्यावर ही घाण बसण्यासाठी तुम्हाला आदल्या म्हणजे आदल्या दिवशी रा-, रात्री आलम म्हणजे तुरटीची पावडर ही भिजत घालून टाकावी लागते आणि पाणी शांत करून ठेवलं. तुरटीची पावडर त्या बादली पाण्यात भिजत घालून ती रात्री या swimming poolमध्ये टाकून द्यायची. दुसऱ्या दिवशी सकाळी जेवढीही swimming poolमध्ये घाण साठलेली असते ती खाली बसली जाते. मग आल्यावर आज सेक्शन मारला जातो. आता पूर्णपणे एक साईड पूर्णपणे क्लीन झालेली आहे. जितक्या प्रमाणात सेक्शन फिरवला जातोय तस तसं त्यातील घाण पाणी या पाईपाच्या मार्फत या फिल्टरमधून बाहेर फेकले जाते. हे पाणी जरी क्लीन असलं तरी ह्याच्यात खूप काही घाण येत आहे. swimming pool आता पाहू शकता कशा प्रकारे ब्ल्यू कलर आलेला आहे swimming poolला.